नमस्कार, मी पंकज विष्णू. आज अ, माझ्या पुतण्याचा उपनयन संस्कार म्हणजेच अर्थात अ, मुंज आहे आणि अ, या मुंजीच्या सोहळ्यामध्ये अतिशय सुंदर रुखवत, अतिशय सुंदर सजावट अशी इथे केलेली आहे आणि अ, जे धार्मिक विधी आपल्याकडे आपण करतो त्याचं सुंदर चित्रण आपल्याला दिसतंय केलेलं आणि अतिशय सुंदर पद्धतीने अतिशय अ, अ, काय म्हणतो आपण त्याला अ, ज्ञान मिळेल अशा दृष्टीने त्यांनी केलेलं आहे. काही प्रत्येक जे टप्पे आहेत त्या मुंजीच्या विधीमधले त्याचं माहिती पण इथे त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे खूप छान, अतिशय सुंदर पद्धतीने, खूप अ, कलात्मक दृष्टी अ, ने आणि खूप कलरफुल, आपण अगदी जे रंगसंगती अतिशय सुंदर आहे. एक जो देखावा आहे तो अ, चालता बोलता असा आहे की फिरते आणि अ, आपण बघू शकतोय की ती डोली अ, येते ऑलमोस्ट आणि तो घोड्यावर बसून तो येतोय. आणि मुख्य म्हणजे याचं जे जे हा जो अ, हवन कुंड जे आहे जेथे दी- अ, अग्नी पेटवलेला आहे तो तोही अतिशय सुंदर पद्धतीने ला, लाल लाईट वापरून त्यांनी ते दाखवलेलं आहे. आणि मला वाटतं अशा प्रकारचे जे अ, सोहळे असतात ते आपल्या अ, संस्कृतीला, आपल्या परंपरेला पुढे नेण्याकरता अतिशय महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे मला वाटतं ही परंपरा पुढे सुद्धा अशीच अ, चालू राहावी अशी मी अपेक्षा करतो आणि अ, ज्या सुंदर पद्धतीने अ, यांनी केलंय अ, त्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.